तारीख 11 जुलै 2006, 11 मिनिटं 7 बॉम्बस्फोट. मुंबई शहर कसं हादरलं होतं? पहिला स्फोट संध्याकाळी 6 वाजून 24 मिनिटांनी, दुसरा स्फोट संध्याकाळी 6 वाजून 24 मिनिटांनी, तिसरा स्फोट संध्याकाळी 6 वाजून 25 मिनिटांनी, चौथा स्फोट संध्याकाळी 6 वाजून 26 मिनिटांनी, पाचवा स्फोट संध्याकाळी 6 वाजून 29 मिनिटांनी, सहावा स्फोट संध्याकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी आणि सातवा स्फोट संध्याकाळी 6 वाजून 35 मिनिटांनी झाला. 19 वर्षांपूर्वी हा घात नेमका कसा घडला पाहू. नमस्कार, मी नुपूर पाटील आणि तुम्ही पाहत आहात Nupoor TV. आजचीच बातमी सकाळ सकाळी उठल्या उठल्या कानावर आली आणि ती म्हणजे मुंबई उच्च न्यायालयाने 11 जुलै 2006 साली झालेल्या मुंबईतील साखळी बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपींची निर्दोष सुटका केली. 19 वर्षांपूर्वीच्या त्या संध्याकाळी नेमकं काय घडलं होतं पाहूयात. संध्याकाळची वेळ होती. आपली मुंबई तशीच धावत होती. कुणी कामावरून घरी परतत होतं तर कुणाची रात्रपाळीची ड्युटी सुरू होणार होती. घड्याळाचा काटा पळत होता तशीच मुंबई सुद्धा. संध्याकाळी बरोबर 6 वाजून 24 मिनिटाला मुंबईच्या लाईफलाईनमध्ये म्हणजेच लोकलमध्ये माटुंगा स्टेशनला फर्स्ट क्लास डब्यात पहिला स्फोट झाला. त्यानंतर माहीम, वांद्रे, खार रोड, जोगेश्वरी, बोरिवली आणि मीरा रोड येथे फक्त 11 मिनिटात 7 साखळी बॉम्बस्फोट झाले. त्यापैकी 3 स्फोट वांद्रे खार, मीरा रोड भायंदर आणि माटुंगा रोड माहीम या स्थानकांदरम्यान झाले होते. तर 3 स्फोट हे लोकल ट्रेन माहीम, जोगेश्वरी आणि बोरिवली स्थानकातून निघताना झाले होते. सर्वाधिक मृत्यू हे माहीम येथील स्फोटात झाले होते. गच्च भरलेल्या ट्रेनमध्ये अनेकांचे जीव तडफडत गेले. आरोपींनी पिशव्यांच्या आत प्रेशर कुकरमध्ये स्फोटके ठेवली होती. त्यात RDX, खिळे, अमोनियम नायट्रेटचा वापर केलेला होता. टायमर सेट करून हे प्रेशर कुकर बॉम्ब ट्रेनमध्ये ठेवून दहशतवादी निघून गेले. हे स्फोट इतके शक्तिशाली होते की लोकलच्या डब्यांचे चिथडे चिथडे उडाले होते. गुजरात हिंसाचारानंतर गुजरात्यांचा सूड घ्यायचा म्हणून लष्कर ए तोयबाने हे सगळं घडवून आणलं असं तपासानंतर उलगडलं. महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख यांनी मृतांना 1 लाख तर जखमींना 50,000 रुपयांची मदत जाहीर केली होती. तर तत्कालीन केंद्रीय रेल्वे मंत्री लालू प्रसाद यादव यांनी मृतांच्या नातेवाईकांना 5 लाख तर जवळच्या नातेवाईकांना रोजगार हमी योजनेची ग्वाही दिली होती. 2006 साखळी बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपींची निर्दोष सुटका झाली. त्यातील कमाल अन्सारी या एका आरोपीचा कोरोना काळात नागपूर कारागृहात मृत्यू झाला होता. तर अतौर रहमान शेख, नवीद हुसैन खान, एहतशाम कुतुबुद्दीन सिद्दीकी, मोहम्मद फैसल, आसिफ खान, तन्वीर अहमद अन्सारी, मोहम्मद माजिद शफी, शेख मोहम्मद अली आलम, मोहम्मद साजिद मार्गूब अन्सारी, मुजम्मिल अतौर रहमान शेख, सुहेल महमूद शेख आणि जामीर अहमद लतीफुर रहमान शेख अशी आरोपींची नावं आहेत. 2006 साली झालेल्या या बॉम्बस्फोटानंतर 2015 साली विशेष न्यायालयाने या प्रकरणातील 12 आरोपींना दोषी ठरवत 5 जणांना फाशी आणि 7 जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. मात्र त्यानंतर आरोपींनी या शिक्षेला उच्च न्यायालयात आव्हान देत मारहाण करून जबाब नोंदवल्याचा आरोप पोलिसांवर केला. तर राज्य सरकारने फाशीच्या शिक्षेवर शिक्कामोर्तब करण्यासाठी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती आणि आज अखेर उच्च न्यायालयाने या प्रकरणाचा निकाल दिला. त्यात उच्च न्यायालय असं म्हणतं की आरोपींना शिक्षा द्यावी असे पुरावे समोर आलेले नाहीत. साक्षीदारांच्या साक्षी विश्वास ठेवण्यासारख्या नाहीयेत. स्फोटाच्या 100 दिवसानंतर साक्षीदारांना आरोपी आठवणं अशक्य आहे. स्फोटांसाठी वापरलेले बॉम्ब ओळखण्यात तपास संस्थेला अपयश आलं, कारण बॉम्बच माहीत नाही तर मिळालेले बॉम्ब, बंदुका, नकाशा या पुराव्यांना अर्थ नाही. बॉम्ब, बंदुका, नकाशे हे जुळून आलेले नाहीत असं उच्च न्यायालयाने सांगितलं. सर्व आरोपींनी येरवडा, नाशिक, अमरावती आणि नागपूर कारागृहातून आजच्या या सुनावणीला व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे हजेरी लावली होती. उच्च न्यायालयाने निर्दोष मुक्तता केल्यानंतर या आरोपींनी आनंद तर व्यक्त केला, परंतु या साखळी बॉम्बस्फोटात प्राण गमावलेल्या निर्दोष व्यक्तींना न्याय कधी मिळणार हा प्रश्न अजून अनुत्तरितच आहे.